नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भामध्ये एकतर शिक्षक भरती होत नाही. दोन हजार तेरा, दोन हजार बावीस, दोन हजार पंचवीस तिसरी टेट होणार आहे, त्यानंतरही शिक्षक भरती होणार आहे दोन हजार सतरामध्ये. सो हे काय चाललंय प्रकरण एक, आता नुकतंच आपण बघितलं की मोठं रॅकेट म्हणजे शिक्षक भरतीमधला सर्वात मोठा हा घोटाळा समोर आलेला आहे. दुसरं प्रकरण दोन हजार तेरा नंतर जे शिक्षकांनी टीईटी क्वालिफाईड झालंच नाही त्यांना सांगितलं होतं जी आरद्वारे की तुम्हाला टीईटी क्वालिफाईड व्हावं लागेल. म्हणजे तेरा नंतरचे दोन हजार पंचवीस पर्यंत विचार केला तर जवळपास तेरा वर्ष होतात. ह्या तेरा वर्षात टीईटी पास होऊ नये त्यांनी. मग जी आरनुसार जर विचार केला तर त्यांची सगळ्यांची नोकरी सध्या धोक्यात आहे, त्यांना कदाचित शिक्षक या पदावरून काढलं जाऊ शकतं. आता पुढे काय होईल ते बघूया आपण, पण या शिक्षण विभागात नेमकं घडतंय काय म्हणून म्हणावंसं वाटतं की कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. सो यावरती शिक्षण विभागाचं काय डिसिजन आहे, काय निर्णय आहे, काय आदेश असणार आहे तो पण आपण थोडक्यात समजून घेणार आहोत आणि काय असू शकतो भविष्यामध्ये ते पण थोडक्यामध्ये एक अंदाज बांधणार आहोत. सो विद्यार्थी मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं मत काय ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तिकडे जाण्यापूर्वी Ignite Academy एक प्रमोशनल ऍक्टिव्हिटी मी तुम्हाला करतोय. टेट दोन हजार पंचवीस होणारच आहे, पोर्टलवरती पण सूचना आलेली आहे, आता नुकतंच न्यूजपेपरला परत एकदा आलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. टेट होणारच आहे, फक्त झाला थोडा डिले होऊ शकतो, पण जूनच्या फर्स्ट वीकमध्ये चान्सेस आहेत. त्यासाठी तुम्ही तयारी करत असाल आणि टेट दोन हजार पंचवीसला तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असेल तर लगेच तुम्ही ही बॅच जॉईन करा. ज्याचे ज्या विद्यार्थ्याला जास्त मार्क पडतील त्या विद्यार्थ्याला येणाऱ्या आगामी भरतीमध्ये चान्सेस आहे हवं त्या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करण्याचा. सो ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, फ्रेश बॅच आहे, दोन हजार चारशे प्लस जीएसटी मध्ये. ही पूर्ण टीम ज्यांनी मागच्या वर्षभरामध्ये बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे. सो रेकॉर्ड बॅच पण माझ्याकडे अवेलेबल आहे, पण रेकॉर्ड बॅच मी तुम्हाला सजेस्ट करतो, रेकॉर्ड बॅच घेऊ नका. ही बॅच आम्ही तुम्हाला ऑलरेडी याच्यात टाकून दिलेली आहे, ही तर तुम्हाला बघायला मिळेल, पण तुम्हाला live plus record fresh batch सुद्धा बघायला मिळेल, ज्यामध्ये I B P S ने रिसेंटली जर काही पॅटर्न मध्ये बदल केला असेल तर तो बदल लक्षात घेऊन ह्या टीमने ह्या बॅचमध्ये तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन केलेलं आहे. सो लगेच जॉईन करा आणि ज्या विद्यार्थ्यांना मोफ टेस्ट सिरीज द्यायची असेल तर मोफत टेस्ट सिरीज, सोळा टेस्ट सिरीज मोफत आहे. तुम्ही आता जाल तर पाठीमागच्या शनिवारी म्हणजे प्रत्येक शनिवार रविवार झाल्या जवळपास चार ते पाच टेस्ट आहे त्या पण बघायला मिळतील आणि आगामी येणारी पुढची टेस्ट पण तुम्हाला बघायला मिळेल, त्याच्यानंतर पुढच्या बघायला मिळतील. ॲट ए टाइम सोळा बघायला मिळणार नाही. सो झालेल्या आहेत त्या भेटतील आणि जी देणार आहात ती पण टेस्ट तुम्हाला बघायला मिळेल. प्रत्येक शनिवारी टेस्ट असते, शनिवारी टेस्ट दिल्यानंतर संध्याकाळी याचं लगेच तुम्हाला एक्सप्लेनेशन युट्यूबवरती पण अवेलेबल आहे. या संदर्भात तुम्ही डिस्क्रिप्शन लिंक आहे, लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली जॉईन करू शकता किंवा आमच्या टीमला कॉल करून माहिती घेऊ शकता. ज्या टेस्टच्या माध्यमातून कोणत्या सब्जेक्टमध्ये वीक आहात, कोणत्या टॉपिकमध्ये वीक आहात हे तुम्हाला कळेल, त्याच्यावरती रिव्हिजन देऊन पुढची टेस्ट द्या, तुमचे मार्क नक्कीच वाढतील.
चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, पेपरला आलेली बातमी आहे, तुम्ही नुकतीच ऐकली असेल. पाचशे ऐंशी अपात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होणार, पगारही वसूल करणार. आता हे जर बघितलं तर पाचशे ऐंशी अपात्र शिक्षक पण त्याच्यामध्ये आहे. म्हणजे शिक्षकासाठी जे निकष आहे, जी क्वालिफिकेशन अर्हता आहे, ती नसताना सुद्धा काही विद्यार्थ्यांना शिक्षक या पदावरती रुजू करण्यात आलं होतं. आणि शिक्षकेतर कर्मचारी म्हणजे काय, लिपिक लेवलचे, लिपिक संवर्गाचे जे पदं आहेत ती पदं सुद्धा भरली गेली होती. मग साहजिक आहे ह्या पदांवरती जे शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी आहे ह्या सगळ्यांनी संबंधित डिपार्टमेंटच्या संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांच्या साखळीला अमाऊंट देऊन हे सगळं केलेलं आहे. म्हणजे कितीतरी लाखो करोडांचा हा घोटाळा आहे, लाखो म्हणताच येणार नाही, करोडांचा घोटाळा आहे. आणि कधीपासून चालू आहे हे सुद्धा बघावं लागणार आहे. म्हणजे लगातार ह्या दोन न्यूज आहे, एक तर भरतीचा हा घोटाळा, दुसरं म्हणजे टीईटी अपात्र शिक्षकांच्या नोकरीवरती घंटा, धोक्याची घंटा. आता यामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलंय, कारण हे घडलं कुठे, ते ज्या ठिकाणचे पालकमंत्री आहे गडचिरोली, गडचिरोली त्याची धागेदोर आहेत आणि ते ज्या ठिकाणाचे त्यांचं जन्मस्थान आहे, ज्या ठिकाणचे ते जिल्हा नागपूर इथे घडलंय. स्वतः मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात, पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यात हे घडतंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावंच लागणार आहे आणि दिलं आणि त्यांनी सांगितलंय, मुख्यमंत्र्यांनी घेतली गंभीर दखल, कारवाईचे निर्देश. लोकमत न्यूजपेपरला आलेली बातमी आहे. आता या बातमीत काय तथ्य, थोडक्यात काही मुद्दे मी तुमच्या समोर मांडतो. बघा, ह्या बातमीमध्ये त्यांनी काय सांगितलंय तर बँकेच्या पासबुकवरून पोलखोल झाली आहे. म्हणजे काय झालंय, बोगस शिक्षकांच्या बँक खात्यातील पगार जमा झाल्याच्या नोंदी तपासणार आहेत. नियुक्ती दहा वर्षापूर्वीची आहे, म्हणजे असे काही शिक्षक आहेत त्यांची नियुक्ती दहा वर्षापूर्वी व पगाराची नोंद आत्ताची असेल तर नियुक्ती बोगस असल्यावर आपोआपच शिक्कामोर्तब होणार आहे. म्हणजे नियुक्ती दहा वर्षापूर्वीची दाखवली गेली आहे. म्हणजे उदाहरणार्थ मी आहे, माझी नियुक्ती दहा वर्षाची दाखवली, दहा वर्षापूर्वीची दाखवली. खरं म्हणजे मी माझं उदाहरण दिलं पाहिजे, एक्स असं म्हटलं पाहिजे, पण मी माझी देतोय. म्हणजे माझी नियुक्ती दहा वर्षापूर्वीची नियुक्ती कागदपत्र दिसतात दहा वर्षापूर्वी नियुक्त झालोय आणि पगार मला आत्ता चालू झालाय मागच्या वर्षात, दोन वर्षापूर्वी. कसं काय शक्य आहे? म्हणजे हा घोटाळा इथे इथून पोलखोल झाली, असं कसं काय होणार आहे बाबा? दुसऱ्या याच्यात काय मुद्दा आहे, चंद्रपुरामध्ये सुद्धा शिक्षक भरती प्रकरणात संशयाची सून आहे, सुई आहे का? कारण चंद्रपूरचेच असणारे उपसंचालक, नागपूर विभागाचे जे उपसंचालक आहे ते गडचिरोलीचे, गडचिरोलीचे ज्यांचं नाव आहे उल्हास नरड, त्यांची पण बात, तेच खरं म्हणजे ते कारणीभूत आहे. आणि यामध्ये अजून कारणीभूत आहे तीन डिपार्टमेंट आहे, कोणकोणते थोडक्यात बघूया. तिकडे जाण्यापूर्वी अजून ही बातमी तुम्ही बघितली असेल, हे सुद्धा आलेली लोकसत्ता पेपरला आलेली बातमी आहे. शिक्षक भरती घोटाळ्याची पाळेमुळे गडचिरोलीपर्यंत, कारण गडचिरोली या जिल्ह्यामधलेच ते उल्हास नरड होते, जे की नागपूर शिक्षण विभागाचे उपसंचालक होते. त्यांच्या निर्देशानुसारच सगळं घडलेलं आहे असं प्राथमिक तपासामध्ये निदर्शनास आलेलं आहे. इव्हन दो त्यांना ताब्यात पण घेतलेलं आहे, अटक पण करण्यात आलेली आहे, असं न्यूजपेपरला बातमी आलेली आहे. सो शिक्षण संस्था चालकांचे धाबे दणाणले. आता काय होणार आहे थोडक्यात बघा, काही पॉईंट तुमच्या समोर मी ठेवतो. प्राथमिक वेतन पथक अधीक्षक म्हणून निलेश वाघमारे यांचं नुकतंच निलंबन झालेलं आहे, त्यांना निलंबित केलेलं आहे. का? कारण प्राथमिक वेतन पक्ष पथक अधिकारी आहेत, म्हणजे जे वेतन द्यावं लागतं शिक्षकांना, ते वेतन देण्याच्या अगोदर संबंधित शिक्षकाचे सगळे डॉक्युमेंट चेक करून त्यांचा शालार्थ I D generate करावा लागतो आणि त्याच्या आधारे त्या शिक्षकाला पगार चालू होतो. मग हे सगळं करण्याचं काम निलेश वाघमारे ह्या अधिकाऱ्यांचं होतं. यांनी संबंधितांवरती काय करूया कृपा केली असावी म्हणून संबंधितांना हे सगळं मलिदा काय म्हणूया सरकारचा घेता आला. मग प्रथम यांना निलंबित करण्यात आलेल्या अशी बातमी न्यूजपेपरला आलेली आहे. अर्थात याच्यावरती पूर्ण अपडेट तुम्हाला प्रत्येक गोष्टीची अपडेट देत राहतो. ही का द्यावी अपडेट की तुम्हाला कळलं पाहिजे की शिक्षण विभागात हे असं घडतंय, आपण जर लक्ष नाही दिलं तर असंच होत राहील भविष्यात सुद्धा. आता हे पुढे आलंय, किती वर्षापूर्वीच आहे, आपण सुद्धा लक्ष देऊन सरकारला याचा जाब विचारला पाहिजे, संबंधित अधिकाऱ्याला डिपार्टमेंटला जाब विचारला पाहिजे. आणि भविष्यात आमच्यासारख्या तुमच्यासारख्या जे प्रामाणिकपणे अभ्यास करणारा एक वर्ग आहे, स्वप्न बघतोय शिक्षक होण्याचं, त्यांच्यावरती अन्याय होऊ नये यासाठी जिथे अन्याय घडलेला आहे त्याच्यावरती आपण बोललं पण पाहिजे. ओके, शिक्षण उपसंचालक नागपूर विभागाचे उल्हास नरड हे होते बघा, हे प्रॉपर जसे गडचिरोलीचे. आता गडचिरोलीमध्ये त्यांनी शिक्षणाधिकारी म्हणून पण काम केलेलं आहे. सो गडचिरोलीच्या बरेचसे संस्था चालकांशी यांचं चांगले लागे संबंध आहे, मधुर संबंध आहे, चांगले संबंध आहे. सो त्यांच्यासाठी यांनी बरीच मेहनत घेतली असावी आणि त्यांच्यावरती कृपा केली असावी, त्यांना आशीर्वाद दिले असावे, म्हणून तर यांना गडचिरोलीमधून पकडण्यात आलंय, अटक करण्यात आलेली आहे. आता यांनी काय केलंय, भरपूर मोठं प्रकरण आहे याचं, ते आता डिटेलमध्ये सांगत नाही तुम्हाला. दोन हजार बारा नंतर बंदी असूनही शिक्षक भरती झाली. काही संस्था अशा आहेत की ज्या ठिकाणी दोन हजार बारा नंतर शिक्षक भरती बंद होती, तरी सुद्धा या महाराजांच्या कृपेमुळे इथे शिक्षक भरती झाली, संस्था चालकांनी भरती करून घेतली. आता भरती करताना जे डॉक्युमेंट लागतात ते बोगस बनवण्यात आले. आता बोगस बनवण्यात आल्यानंतर असं काय स्वतः करू शकत नाही, संबंधित डिपार्टमेंटचे काही अधिकारी पण हाताशी धरावे लागतात. याच्यात खूप मोठं एम बी ए करावं लागतं, यांनी खूप मोठी एम बी ए केलेलं आहे मॅनेजमेंटचं, आणि सगळं त्यांनी कितीतरी वर्षापूर्वी केलेलं आहे, हे आम्हाला आत्ता कळायला लागलंय. बघा, चाळीस शिक्षण अधिकाऱ्यांची चौकशी पण करण्यात आली आहे. चाळीस शिक्षण अधिकाऱ्यांची चौकशी झालेली आहे. सो हे सगळं प्रकरण आपण पाहतो वरवर तेवढं सोपं नाही, खूप मोठं आहे. याचे धागेदोरे पूर्ण महाराष्ट्रात असणार आहे. फक्त आता प्रथमदर्शी तुम्हाला नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली दिसत आहे, पण पूर्ण महाराष्ट्रात मला सांगा, महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यातनं म्हणजे पश्चिम विभागातनं पूर्व विभागात हे सगळं चाललंय. महाराष्ट्रातले सगळे डिपार्टमेंट मुंबईमध्ये बसलेले आहेत, पश्चिम महाराष्ट्रात बसले, पश्चिम भागात बसलेले आहे, तिथून तिथपर्यंत जात आहे. म्हणजे मध्ये कोणतरी तर कॅरी ओव्हर असणार ना, कन्वे करणार असणार ना, घेऊन जाणार असणार ना, संबंधित डिपार्टमेंटचे अधिकारी दोषी असणारच आहे. सो याची सगळी माहिती घेतली गेली पाहिजे. शिक्षण अधिकारी गोंदिया, गोंदियाचे शिक्षण अधिकारी सध्या तुरुंगात आहे, त्यांना पकडले आणि तुरुंगात टाकलेले आहे, याच्याशी त्यांचा संबंध आहे. मंत्रालयीन अधिकाऱ्यांच्या पत्राचा गैरवापर करण्यात आलाय, म्हणजे मंत्रालयीन अधिकाऱ्यांचे काही पत्र आहे ते पत्र त्याचा वापर केला, बोगस स्टॅम्प, बोगस सिग्नेचर करण्यात आलेली आहे आणि त्या पत्राचा गैरवापर करण्यात आला आहे. म्हणजे आहे सांगितलेले एक, त्याचा वापर भलताच केला गेला आहे. आणि शिक्षण अधिकारी वैद्यकीय रजेवर पाठवून बोगस भरती केली आहे. म्हणजे शिक्षण अधिकारी त्या ठिकाणचे जे होते त्यांना वैद्यकीय रजेवर जाणून बुजून पाठवलं, तुम्ही जा रजेवर, मी, मी प्रभारी कारभार घेतो, मी करतो, तुम्हाला नाही जमत ना तुम्ही रजेवर जा, बाकीचं मी बघतो, बाकीचे पर्सेंटेज तुम्हाला पाठवतो. अशा पद्धतीने हे केलेलं इथे उघडकीस आलेलं आहे. प्रथम दर्शी सगळं समोर समोर येतंय, आता डिटेलमध्ये पूर्ण चौकशी चालूच आहे. अल्पसंख्याक शाळेचा दर्जा देऊन काही संस्थांनी सरकारचा पैसा म्हणजे तुमचा आमचाच पैसा इथे लाटलेला आहे. म्हणजे शाळेला अल्पसंख्याकांचा दर्जा देऊन टाकायचा, अल्पसंख्याकांचे निकष थोडे वेगळे आहेत, सो त्या निकषाच्या आधारे सरकारचा पैसा यांनी लाटलेला आहे. सो हे बोगस कार, कार, हे कारभार सगळा चाललेला आहे शिक्षण विभागामध्ये. आता हे झालं पहिला मुद्दा. याच्यात कोण दोषी असू शकतं तर न्यूजपेपरच्या माहितीच्या आधारे मी तुम्हाला सांगतो. घोटाळ्यामध्ये तीन कार्यालयाची साखळी आहे. तीन कोणकोणते कार्यालय? शिक्षण उपसंचालक कार्यालय हे एक नंबर दोषी, दोन नंबर माध्यमिक शिक्षण विभाग हा दोन नंबरचा विभाग कार्यालय आणि वेतन पथक कार्यालय, असे तीन कार्यालयांची पूर्ण साखळी असल्याशिवाय घडू शकत नाही. एकामेकांमध्ये लागेबंद आहे, याने सगळ्यांनी ठरवून हे सगळं केलेलं आहे. आणि या याच्यामध्ये बघा जो मध्यस्थी असतो, सेटरने काय केलं, नियुक्तीचा प्रस्ताव आणायचा. म्हणजे एखादा एजंट आहे त्याने एखाद्या विद्यार्थ्याला सांगायचं तुला मी शिक्षक म्हणून अपॉइंट करतो, नियुक्ती सगळं सगळं शालेय I D नियुक्ती सगळं तुला मी पगार पण चालू करतो, चाळीस लाख दे. हे सेटरने केलं, याने त्याला तो माणूस पकडायचा, त्या माणसाचे चाळीस लाख आणायचे, या सगळ्या डिपार्टमेंटला वाटायचे आणि यांच्या सगळ्यांच्या सहमतीने त्यावर निर्णय घ्यायचा. असं सगळं बोगस चाललेलं आहे असं आपल्याला प्रथमदर्शी दिसतं. आता दुसऱ्या मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. दुसरं प्रकरण शिक्षण विभागाचं काय आहे, काही दिवसांपूर्वी याच्यावर डिटेल व्हिडिओ मी घेतलेला आहे. आपले विधानसभा सदस्य बंब यांनी सुद्धा याची मागणी केली होती, याचा मागे मी व्हिडिओ घेतलेला आहे. आता परत ही बातमी समोर आली बघा, सोलापूर डिव्हिजनची आहे, अठरा एप्रिलची बातमी आहे. टीईटी उत्तीर्ण नसलेल्यांची नोकरी धोक्यात, सोमवारपर्यंत माहिती द्या, शालेय शिक्षण विभागाचे आदेश. सोमवार म्हणजे एकवीस एप्रिल पर्यंत मागणी केलेली माहिती मागवली आहे. हा आदेश कोणी दिलाय? शिक्षण शालेय शिक्षण विभागाचे आदेश दिले.
त्यानुसार कादर शेख प्राथमिक शिक्षण अधिकारी सोलापूर यांनी निर्देश काढलेले आहे की सोमवारपर्यंत आपल्याकडे असे किती शिक्षक आहे जे दोन हजार तेरा नंतर भरती झालेले आहे, दोन हजार तेरा नंतरच्या भरतीमधले असे किती शिक्षक आहे ज्यांनी टीईटी क्वालिफाईड झाले, प्रथमदर्शी किती शिक्षक हे काढावा लागेल आणि मग दुय्यम स्तरावरती किती विद्यार्थ्यांनी टीईटी देण्याचा प्रयत्न केला, किती विद्यार्थी पात्र झाले हे पण बघावं लागेल. पहिलाच मुद्दा आहे, देण्याचा प्रयत्न केला की नाही हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. अहवाल एकवीस एप्रिल पर्यंत मागवला, म्हणजे सोमवारपर्यंत अहवाल शिक्षण विभागाने मागवलाय. आता सोलापूरची बातमी काय सोलापूरसाठीच लागू नाहीये, हे शिक्षण विभागाचे आदेश पूर्ण महाराष्ट्रात लागू असणार आहे. सो हे आदेशानुसार ही बातमी लवकर समोर येईल. नोकरीवरून काढण्याची कारवाई होणार का हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला बघावा लागणार आहे. जर असं घडलं तर कितीतरी शिक्षकांच्या नोकऱ्या जाणार आहे. आता याच्यावरती शिक्षण विभाग काय निर्णय घेतो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये मला नक्की कळवा. कारण कितीतरी विद्यार्थी स्वप्न घेऊन बसलेले आहे की आम्हाला शिक्षक व्हायचं आहे, आम्हाला भावी पिढी घडवायची आहे. मी लहानपणापासून शिकत असतानाच वाटलं की शिक्षकाचा महत्त्वाचा रोल आहे आणि तो रोल मला भविष्यात करायचा आहे. हे स्वप्न उराशी बाळगून आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलंय आणि ते विद्यार्थी अहोरात्र मेहनत घेत आहे आणि असं जर घडत असेल तर हा त्यांच्यावर अन्याय. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. इथे दिलेली माहिती तुम्हाला थोडक्यात सांगितलंय की दोन हजार तेरा नंतरची सगळी माहिती काढायला लावली आहे. प्रकाश बंब जे आमदार आहे यांनी सुद्धा राज्य शासनाकडे तुम्हाला ही माहिती मागवली होती, तुम्हाला माहिती आहे. आणि जे कादर खा शेख प्राथमिक शिक्षणाधिकारी आहे त्यांचं म्हणणं काय, बोगस टीईटी प्रमाणपत्र मिळवल्यानंतर दोन हजार तेरा नंतर नियुक्ती होऊ नये, टीईटी उत्तीर्ण नसताना शिक्षक म्हणून काम करण्याची माहिती यातून समोर येईल. शासनाचे आदेश असताना देखील टीईटी उत्तीर्ण न झालेल्या त्या पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही, त्यानुसार संबंधितावर पुढील कारवाई करण्यात येईल. आता लक्षात घ्या की काही विद्यार्थी शिक्षकांनी टीईटीचं बोगस प्रमाणपत्र सुद्धा बनवलेलं इथपर्यंत गेले, परीक्षा तर दिलीच नाही, आता बोगस टीईटीचं प्रमाणपत्र सुद्धा बनवण्याची प्रोसेस चालू आहे, असं घडतंय. कारवाई होणार की नाही शिक्षण विभाग नक्की याच्यावर निर्णय घेईल. आता आदेश काय आहेत, आदेश काय आहेत, जबाबदारी कुणाची आणि टेट टीईटी केव्हा होणार? तर आदेश त्यांना काय बघा, शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशाची ठळक बाबी काय काय. तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतरच्या शासन निर्णयानुसार त्या तारखेनंतर नियुक्ती करण्यात आलेल्या शिक्षकांना टीईटी किंवा सीटीईटी परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक. मुख्याध्यापकांनी कांनी टीईटी परीक्षा उत्तीर्ण असल्याची माहिती द्यावी. आता जबाबदारी कुणाला दिलेली आहे तर जबाबदारी दिली आहे मुख्याध्यापकांवरती. मुख्याध्यापकांनी आपल्या आपल्या शाळेतील अशा शिक्षकांची यादी पाठवायची असं यांनी आदेश दिलेले आहे. ज्या शिक्षकांची नियुक्ती तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतरची आहे व ते अद्याप टीईटी किंवा सीटी उत्तीर्ण झाले नाहीत त्यांची माहिती सोमवारपर्यंत शाळांनी सादर करावा, त्याची जबाबदारी मुख्याध्यापकांवर राहील. सोळा म्हणजे एकवीस तारखेला म्हणजे सोमवारपर्यंत द्यायचं, एकवीस एप्रिल पर्यंत. सुरुवातीला शाळेचे नाव आता कसं द्यायचं ते पण सांगितलं डिटेलमध्ये. सुरुवातीला काय करा तुम्ही शाळेचं नाव टाका, नंतर काय शाळेचा You DISE code टाका, नंतर शाळेचे माध्यम आणि नंतर टीईटी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांचे नाव, अशा प्रमुख चार मुद्द्यांवरती माहिती मागवली. शेवटच्या रकान्यात शिक्षणाधिकाऱ्यांनी शेरा लिहायचा आहे असं सांगितलंय. आणि त्यांनी परत माहिती दिली आहे की टेट कधी होऊ शकते बघा, T A I T TET May अखेरपर्यंत. आता मे मध्ये होणं थोडं अवघड आहे, कारण हे सगळे बातम्या बघितल्या तर जाहिरात येऊन लगेच एक्झाम होणं शक्य नाहीये. सो दुसरा टप्पा पण बाकी आहे, पण ठीक आहे, ही पेपरला आली बातमी ती मला सांगतो मे अखेरपर्यंत होईल असं ते सांगताय, तरी पण तुम्ही तयारीत राहा. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये टीईटी होणार आहे. टीईटी कधी होणार आहे? टीईटी होऊ शकते ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये होण्याची शक्यता आहे, अशी माहिती परिषदेचे अध्यक्ष महेश पालकर यांनी दिली आहे. आगामी टीईटी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये होईल असे त्यांनी सांगितलंय. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या दोन प्रकरणाबद्दल अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. हा देण्याचा उद्देश पण मी तुम्हाला सांगितला काय आहे. सो सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे. आपल्यावरती अन्याय होत असेल, ज्याला म्हणतो आपण अन्याय सहन करणारा आणि अन्याय करणारा दोघे दोषी असतात. सो याच्यावरती टीका टिप्पणी केली पाहिजे, तुमचं मत कमेंटमध्ये मांडलं पाहिजे. भले तुम्हाला मी म्हणणार नाही कुठे जा, कोणाला भेटा, आंदोलन करा, पण ऍटलिस्ट तुम्ही याच्यावरती बोललं पाहिजे आणि आपल्या सहकाऱ्यांना पण सांगितलं पाहिजे. याच्यावरती तुम्ही नक्कीच तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. आणि टीईटी होणार आहे, टेट होणार आहे दोन हजार पंचवीस ची मे अखेर किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात, त्यासाठी तयारी तुम्ही करत असाल तर लगेच तुम्ही Ignite Academy six point O ची बॅच जॉईन करा, जी बॅच तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करेल, तुमचा स्कोर वाढवून देईल. ह्या बॅचमध्ये रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल आहे आणि तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा फ्री आहे. तुम्हाला यामध्ये पाचशे टेस्ट सिरीज फ्री आहे, ज्याची फी फक्त टेस्ट सिरीज घेतली तर दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. त्यामध्ये इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी, जीकेच्या शंभर शंभर, रिजनिंगच्या शंभर साठ साठ, रिजनिंगच्या शंभर, अशा टोटल चारशे टेस्ट आणि फुल लेंथ शंभर अशा पाचशे टेस्ट तुम्हाला अवेलेबल असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, टेटची तयारी करत असताना तुम्हाला पुस्तकांची गरज असेल तर फार कमी पुस्तक कमी किमतीमध्ये अतिशय दर्जेदार पुस्तक तुमच्या समोर आम्ही दिलेलं आहे. होकॅपचं पुस्तक आहे, बुद्धिमत्ताचं पुस्तक आहे, इंग्लिशचं पुस्तक आहे आणि बालमानसशास्त्राचं पण पुस्तक अवेलेबल आहे. कम्बो पॅकमध्ये घेतलं तर फार कमी फीमध्ये हे पण अवेलेबल आहे. ॲपवरून तुम्ही डायरेक्ट परचेस करू शकता, कमी फीमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट हवं ते परचेस करू शकता. एक तर बॅच, एक तर टेस्ट सिरीज, एक तर पुस्तक किंवा तिघही परचेस करू शकता. अडचण आली तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करा. विद्यार्थी मित्रांनो, ही दोन प्रकरणं थोडक्यात तुमच्या समोर प्रॉपर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. याच्याबद्दलचा अजून अनालिसिस करून प्रॉपर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमची टीम नक्कीच करेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.